चला मंडळी, शाळेच्या आठवणीत जाऊया आणि सेम तशीच बर्फी बनवूया. नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी विनंती. आज आपण करतोय शाळेत भेटणारी बर्फी, सेम त्याच चवीची. याच्या गोड आठवणी मी पुढे सांगणारच आहे, त्याआधी आपण याची रेसिपी बघूया. मी कढईमध्ये एक वाटी तूप घेतलं. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये मी दीड वाटी मैदा टाकलाय. मैदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. पहा, सुरुवातीला तुम्हाला थोडंसं घट्टसर हे पीठ वाटायला लागेल, पण जसं जसं हा मैदा भाजायला सुरुवात होईल तसं तसं हे सगळं लूज होत जाणार किंवा मैदा पातळ पातळ होईल, याला तूप सुटायला सुरुवात होईल. पहा, आता छान याला आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. हळूहळू याचा कलर थोडासा बदलायला लागेल आणि हे मैद्याचं मिश्रण आहे ते हळूहळू पातळ व्हायला लागेल. असंच आपल्याला परतत राहायचंय. हे खाली लागता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. पहा, याला हळूहळू तूप सुटायला सुरुवात झाली आहे. म्हणजे जसं भाजीमध्ये तेल सुटायला सुरुवात होते ना, तसंच हे मिश्रण पातळ व्हायला सुरुवात होते. पहा, हलकासा मैद्याचा कलरसुद्धा बदललाय. याला आपण हळूहळू हळूहळू परतून घेतलाय. व्हिडिओमध्ये वीस ते पंचवीस मिनिटं आपण दाखवू शकत नाही, म्हणून मी हा व्हिडिओ थोडा थोडा ॲड करत जाते. पहा, आपला मैदा तुपामध्ये मस्तपैकी भाजला गेला आहे. याचा हलकासा कलर बदलला आहे आणि हे मिश्रण एक जीव झालंय, एकदम परफेक्ट. सेम याच पद्धतीने तुम्ही सुद्धा करा. हे मिश्रण खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सतत याला परतत राहायचं आहे. आणि हे इतकं भारी दिसतंय आणि इतका छान स्मेल येतो ना ह्याचा, इतका छान सुगंध येतोय की हे आत्ताच खावंसं वाटतंय, असं वाटतंय हा खवा आहे. तर आता हे मिश्रण आपल्याला खाली उतरवून घ्यायचं आहे. याला थोडंसं थंड व्हायला ठेवायचं आहे. त्यानंतर एक वाटी मी यामध्ये पिठी साखर टाकून घेतली आणि विलायची पूड यामध्ये टाकून घ्यायची आहे. पाच ते सहा विलायच्या मी कुटून घेतल्या होत्या. आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे सुद्धा असं जाणवेल की हे सगळं घट्टसर वाटतंय, पण तसं नाही आहे. हळूहळू हे मिश्रण एकजीव होतं ज्यावेळी आपण पिठी साखर टाकू त्यावेळी. आणि पेढा कसा असतो, कंदी पेढा किंवा मग पेढा किंवा खवा एकजीव झाल्यानंतर कसं होतं, सेम तसंच हे हळूहळू व्हायला लागतं जसं आपण मिक्स करू त्या टायमिंगला. पहा किती भारी मिक्स झालं हे. याला छान आपण मिक्स करून घेऊया.
आता हे तयार झालेलं आहे. मी एक डबा घेतला आहे, त्यामध्ये नॉर्मल पेपर टाकून घेतला आहे. माझ्याकडे बटर पेपर नव्हता, त्यामुळे तुम्ही बटर पेपरसुद्धा यूज करू शकता. घरातला जो डबा आहे त्याच्याचमध्ये मी ही बर्फी रेडी करायला ठेवते. तर हे मिश्रण मी यामध्ये टाकून घेते आणि याला पहा असं थोडंसं हे करून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन तासासाठी आपण हे फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. साधारण दोन ते तीन तासासाठी ही बर्फी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर अशा पद्धतीने ती मस्त बर्फी तयार होते आणि आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्यात अशा पद्धतीने. तुम्हाला जसा शेप हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही ते कट करून घ्या. मस्त आपली बर्फी तयार झाली. तोंडात टाकली की विरघळणारी बर्फी आहे ही. तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा. कशी झाली नक्कीच सांगा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, कमेंट, शेअर करा. Bye bye.